नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे मकर संक्रांती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप गोड गोड शुभेच्छा. आणि आता आवरून म्हणाल तर मी मंदिरात चाललेले आहे. घरची सगळी कामं आवरली, स्वयंपाक झालेला आहे, पूजा झालेली आहे. म्हटलं सणावाराला किती घाईघाई होत असली ना, छान आवरायला हवं नाही का? सो येस, आज मी एकदम सिंपल साडी नेसली आहे. अशी काटापदराची साडी नेसायची होती, पण खूप घाईघाई झाली. दारात रांगोळी काढायची होती आणि घरचं इतकं सगळं काम, आणि त्यात मैत्रिणीचं असं होतं की पटकन मंदिरात पण जाऊन यावं. माझं असं होतं की सगळं काम आवरल्यानंतर निवांत जाता येईल. ही साडी घेतल्यापासून मी नेसली नव्हती ॲक्च्युली, म्हणून म्हटलं की आज सणावाराच्या निमित्तानं नवीन साड्या काढता येतील. इथं आल्यानंतर भरपूर साड्या मी घेतलेत आणि परवा मार्केटमध्ये गेले होतो तेव्हा हिरव्या बांगड्या आणल्या. माझी खूप दिवसांपासून इच्छा होती की हिरव्या बांगड्या घालाव्यात म्हणून. सो येस, हिरव्या बांगड्या आणि सिंपल आजचा असा हा लुक. मंदिरात जायचं होतं आणि जाता जाता मैत्रिणीचं असं होतं की माझ्या घरी येऊन जा. सो पटकन तिच्या घरी पळते आणि मग मंदिरात जाऊन येते. संक्रांतीमधला पहिला हळदी कुंकू म्हणजे मंदिरात जाता जाता हिच्याकडे आले.
हो मग.
तुला घाई, एकदम 10 मिनिटात फोन केला मला.
सगळ्यात. अगं मी म्हटलं माझे ना 4-5 जितके झाले ना तितकं मी करून घेते. आता तुला ऑप्शन चूज करायचंय बघ कुठलं पाहिजे. You have to.
संक्रांतीचं वाण आहे आणि आवडीप्रमाणे घे म्हणतीये.
हा मग
जे काही हो हो हो, घेते घेते.
colour you have to choose. हा.
तुझं तुझं काय करू घ्यायचं. हे भारी आहे ना, जे तुमच्याकडे जो कलर आहे तो घेऊ नका, नसेल तर
म्हणजे कसं मग वापरता येईल, नाही तर मग काय उपयोग नाही. खिचडी बनवून खायची आहे पूनम. हा तेच चालेल.
हो का? आता ह्यातलं नको. थांबा बाळा. चला, काय आशीर्वाद हवाय
आता काही नाही, एक बंगलो पाहिजे तुझ्यासाठी.
म्हणलं आता तुझ्याकडं तुला काय हवं ते सांग.
हो.
आणि सगळ्यांची पद्धत कळते हिनं ना. एक मिनिट, हे खिचडीचं तांदूळ आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये हिरवे मूग, तांदूळ आणि
हे. आणि बाकी सीझनल हे जे व्हेजिटेबल्स असतात ना ते देतात.
हा हा, तर खिचडी करून खा म्हणून सांगितले अशी, तर खाऊ आपण. हा, आता खूप गोड गोड झालंय, आपण निवांत करू आणि एक्स्ट्रा अजून घेऊन जाऊ सगळं सण झाल्यानंतर हिच्याकडनं.
थांब मी तुला काहीतरी देते.
अगं माझं हेच आहे, थांब ना, माझ्या ताटात ठेवते. मी चालले ना मंदिरात, मीच काय बॅग घेऊन नाही आले.
कोणते? नाही का? मी घेऊ का बॅग?
नको नको, ताटात ठेवते ना एवढं मोठं.
जयाकडे गेले होते, हळदी कुंकू झाला आणि एक मैत्रिणीचा फोन येतोय, कधी येतेस म्हणून. होईल तिची बहीण सिंहगडला राहते, त्याच्यामुळं आणि एवढं लांब जाऊन येणं म्हणजे, आणि बहिणीकडं म्हटल्यानंतर जेवण वगैरे तिकडंच होईल तिचं. आणि आज काहीतरी मुहूर्त म्हणत होती मला, म्हणजे मी काही ऐकून घेतलं नाही घाईमध्ये. 4 पर्यंत आहे वाटतं असं हळदी कुंकवाचा, म्हणजे जो आजचा मान असतो तो. तसंच घरी आपण जे सगळ्यांना बोलून हळदी कुंकू करतो ना, ते मात्र मला असं वाटतं 8-15 दिवस चालतं. चला पळते. हॅलो, वाटच बघत बसली आहे, सॉरी.
तर हे आहे आमच्या कम्युनिटीमधलं एक गणपती मंदिर आणि इथं आम्ही सणावाराच्या निमित्तानं नेहमी येत असतो. सकाळी आणि संध्याकाळी इथं आरती होत असते आणि खूप समाधान वाटतं. एकदम शांत एरिया आहे. सोसायटीमधल्या बऱ्याच मैत्रिणी आहेत ना, त्या संध्याकाळी 3-4च्या दरम्यान जाणार आहेत मंदिरमध्ये. आणि आम्ही मात्र असं ठरवलं होतं काल की आपण सकाळ सकाळी जाऊ, म्हणजे 5 बायकांना हळदी कुंकू देऊन देवदर्शन घेऊन आल्यानंतर जेवण करता येईल आपल्याला आणि दुपारी आरामसुद्धा होईल. जर आम्ही 4-5 वाजता आलो असतो ना, म्हणजे पूर्णच दिवस ह्याच्यामध्येच गेला असता. तर सगळ्या मैत्रिणी वेगवेगळ्या वेळेला जाणार आहेत, जसं घरचं काम आवरेल त्या पद्धतीनं.
ये हा, ऐक ना.
चला, आवडली ना तुला साडी?
हो, छान आहे.
<laughs> खूप महाग नाहीये, मला आता आठवत नाही, 1100-1200 रुपयाला असेल. ब्लाऊज छान होतं म्हणून मी घेतली होती.
नाही नाही, खूप छान आहे ग.
अगं साडी एकदम सिम्पल आहे, प्लेन आहे, काहीच वर्क नाहीये, फक्त ब्लाऊज जरा छान हेवी वाटतंय ना, आणि पटकन नेसायला चांगलं आहे अगं.
सिम्पल आहे. नाही, खूप छान आहे. हा, ब्लाऊज पण. नाही, छान आहे. ब्लाऊज पण.
हो चला, आवडली कुणाला तर. मला असं होतं की आज छान काटापदराची साडी नेसायची.
नाही नाही, मला ब्लाऊज पीस खूप, ब्लाऊज पीस आहे त्याचा खूप छान आहे. म्हणजे त्याचा ब्लाऊज, त्याला ब्लाऊज तसा आहे म्हणून ते चांगलं.
हा ना. हा, साडी सिम्पल आणि ब्लाऊज हेवी.
हो, नाही नाही, खूप छान वाटतंय.
हा ना. आता मला आठवत नाही, खरं सांगू का, 1 वर्ष झालं ग घेऊन, 1 वर्ष झालं.
म्हणजे हा हा, मला वाटतं की हा, नाही, छान.
आणि तेव्हापासून म्हणजे असं घालण्याचा योग आला नव्हता.
हा हा, आणि कलर छान आहे ग, तो मेहंदी कलर आहे ना, त्यामुळे तो छान दिसतोय.
आज म्हणलं जाऊ दे. हो. आता मी गणपती मंदिरमध्ये गेलो होतो, म्हणजे निवांत झालं आमचं काम. आणि आता समोरचं अजून एक मंदिर आहे, तिथं चाललं. सो काय होईल, तिथं पण 4-5 बायका भेटल्या की झालं. मंदिरात आलोय आणि सकाळ सकाळचं छान देवदर्शन सुद्धा झालं. आणि आता जिनं फोन पकडलाय आशा, ती जेवायला रिकामी. हा
चला.
सगळं आवरता आवरता जवळपास 2:45 वाजलेले आहेत आणि मी असा मेहंदीचा कोन पण आणला होता, पण मेहंदी काढणं काही झालं नाही. या वाराला जेवणाचं ना टाइम माहीत नसतं ना, कधीही होत असतं, असं काही हरकत नाही. ॲक्च्युली जेवायला बसणार होते, ताट रेडीच करत होते, तरी म्हटलं की आजचा स्वयंपाक दाखवूया. तर सगळ्यांना आता माहीत झालं असेल की पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर पूनमकडं बटाट्याची भाजी होतेच. याच्यामध्ये हिरवे वाटाणे घातलेले नाही आहेत, घरी हिरवे वाटाणे भरपूर आहेत, मी आणले होते परवा, पण पूर्वाला फारसे आवडत नाहीत ना, म्हणून प्लेन अशी बटाट्याची भाजी दोन्ही मुलं खातात आवडीनं. असं त्याच्यानंतर भजी, इथं आहे ही मोठी अशी मिरची भजी, नवऱ्याला सुद्धा डब्यामध्ये दिली आहे. असे मस्त पापड मुलांच्या आवडीचे सुद्धा, आणि हे दिसतात ना पिंकवाले, ते नाचणीचे आहेत. त्याचबरोबर पुरणपोळ्या, आणि या पुरणपोळीच्या खाली ना 2 चपात्या सुद्धा आहेत, ओंकारसाठी केल्या होत्या, पुरणपोळीच तो खात नाही. असं दूध आणि आपलं घरचं तूप. ॲक्च्युली मला ना पुरणाची आमटी आणि भात खूप आवडतो, सो बटाट्याची भाजी साईडला असली की आणखीन मजा येते खायला. जेवण करण्याआधी ना तुम्हाला मी केलेली पूजा दाखवते ना, मग अशी पूजा दाखवताच आली नाही. छान अशी माझी पूजा झाली होती, पण मग अशी इतकी घाई होती ना, दाखवता आली नाही. संक्रांतीला ना आमच्या इकडं विडा पूजण्याची पद्धत आहे सासरी, त्यानुसार छान असे विडे पूजलेले आहेत. 5 विडा आहे, प्रत्येक गोष्ट 5-5 आम्ही पूजत असतो. आणि सकाळी सकाळी उठल्यावर खूप छान पूजा झाली. दारात खूप मोठी रांगोळी काढता आली नाही, उंबऱ्यापाशी काढली पटकन, आणि हे आवरता आवरताच इतका उशीर झालेला आहे. आपल्याकडे ना प्रत्येक सणाचं एक वेगळंच महत्त्व असतं नाही का. सो काल भोगी होती, सगळ्या भाज्या मिक्स करून छान अशी भाजी बनवली होती. या दिवसात ना शेतामध्ये खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर भाज्या येत असतात आणि त्या आपण बनवत असतो. त्यानंतर आज आहे संक्रांत आणि त्यामुळं पुरणपोळीचा स्वयंपाक. तर छान अशी नेहमीप्रमाणे माझी पूजा झालेली आहे. चला तर आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.